नमस्कार, आपण पाहताय कोकणचा अग्रगण्य चॅनल kokan now. मी रोहन नाईक. आजच्या विशेष कार्यक्रम म्हणजे I P L ची रणधुमाळी या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत करतो. माझ्याबरोबर आहेत राजा सामंत, क्रिकेट विश्लेषक. नमस्कार राजा सामंत. नमस्कार अनिकेत सावंत आहेत माझ्याबरोबर, क्रिकेट विश्लेषक. एकंदरीत आपण I P L ची रणधुमाळी या कार्यक्रम आपण मागील बरेच दिवस जे महत्वाचे सामने होतात त्या त्या दिवशी त्यांचे विश्लेषण आपण या दोन्ही समीक्षकांबरोबर करतो. आज आपण त्याच दृष्टीने पाहणार आहोत. आजचा जो महत्वाचा सामना होणार आहे आरसीबी आणि मुंबई इंडियन्स यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत माझे क्रिकेट विश्लेषक यांच्याबरोबर. पण तत्पूर्वी कालचा जो सामना झाला हैदराबाद आणि दिल्ली, दिल्ली थोडंसं थोडंसं मागे पडतं असं वाटतंय, कारण जो हैदराबादने काल दणका दिला वॉर्नरच्या संघाने आणि जी अप्रतिम फलंदाजी केली वृद्धिमान सहाने, खरंच दोघांची जी पार्टनरशिप झाली पहिली या विकेटसाठी ती महत्वपूर्ण ठरली आणि तिथे हैदराबादने जवळपास दोनशे वीस पर्यंत डोंगर रचला, त्याला प्रत्युत्तर देताच आलं नाही दिल्ली संघाला. आणि जी अपेक्षा होती दिल्ली संघाकडून की चांगला कमबॅक करतील वगैरे किंवा चांगली फलंदाजी करतील, परंतु त्याला ते साजेशी त्यांची खेळीच झाली नाही. एकंदरीत सर्व आपण ह्याच्यावरच बोलणार. मी अनिकेतकडे, अनिकेत काय म्हणशील एकंदरीत जो कालचा सामना झाला, जी पहिली ओपनिंग ठरली जी हैदराबादची ती महत्वपूर्ण ठरली आणि त्याला प्रत्युत्तर त्यांना पूर्णपूर्ण दिल्ली खाली ठरलं, एकंदरीत काय म्हणशील?
नक्कीच सर. अ, नक्कीच सर, आपण बघितलं की जे आपण एक्सपेक्टेशन करतो की दिल्लीच्या मेन बॉलर्सकडनं त्यांचे जे कॉम्बिनेशन आहे एनरिच नॉर्टेज आणि कगिसो रबाडा, ह्यांनी कुठेतरी काल अ, थोडी आपल्याला म्हणाल अ, की यांचाच कुठेतरी जास्तीत जास्त महागात पडले आपण असं म्हणता येईल.
बरोबर
कारण आपण बघितलं तर वृद्धिमान सहा आणि डेव्हिड वॉर्नर अतिशय वेगळा चेंज त्यांनी आणलेला, एक लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन या ठिकाणी बघायला मिळालेलं आणि उत्कृष्ट अशी त्यांनी जो चेंज होता, आपण कधीतरी आपण चेंजेस करत असतो लागोपाठ प्रत्येक जेव्हा टीम हारत असते आणि तो चेंज कुठेतरी का निर्णायक ठरला आपण बघितलं. कारण दुबई एंटर हे खूप मोठं स्टेडियम आहे आणि तिकडे सहजासहजी असा माझ्यामध्ये चेंज होत नाही.
बरोबर
मे बी जो टॉस डिसिजन असेल तो पण कुठेतरी जर मला वाटतं निर्णय ठरला नसेल मे बी दिल्लीकडून सुद्धा दिल्लीने जिंकून पहिली बॉलिंग घ्यायची जर निर्णय घेतलेला, पण तो कुठेतरी त्यांना एक वेगळा निर्णयाला किंवा वेगळा रिझल्टला कुठेतरी नेऊन ठेवला हे आपल्याला बघायला मिळालं. सो नक्कीच मला असं वाटलं की कोणीतरी टॉस जिंकून बॅटिंग घेणं जास्त फायदेशीर ठरलेलं असे असावं, कारण जास्तीत जास्त चेस आपण त्या दुबईच्या स्टेडियममध्ये आपण बघितलंय की झाले नाही आहेत.
करेक्ट
सो त्यामुळे ग्राउंड पण मोठं आहे आणि तिकडे पण एवढा स्कोअर करणं पण सोपी गोष्ट नाही आहे. पण अतिशय अप्रतिम बॅटिंग या ठिकाणी आपल्याला राजस्थानच्या टीमकडून बघायला मिळाली आहे. जास्तीत जास्त ग्राउंड शॉट्स काल खेळले गेलेले अतिशय अप्रतिम आणि जास्त तेवढे सिक्स काल मारणं तेवढं सोपं नाही आहे त्या ग्राउंडमध्ये आणि नक्कीच अतिशय अप्रतिम बॅटिंग आपण बघायला मिळेल. पुन्हा जर आपण फर्स्ट मनीष पांडे ह्याची जी कन्सिस्टन्सी आपण म्हणत होतो अतिशय अप्रतिम तो खेळतोय आणि ज्या चुका त्यांनी एस आर एसने मागच्या वेळी केलेल्या नक्कीच मिडल ऑर्डरमध्ये ज्या त्यांनी चेंजेस होते ते नक्कीच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले.
केल्या होत्या, हो
कारण केन विल्यमसन सारखा एक्सपिरियन्स बॅट्समन त्यांनी आणलेला, पण इव्हन मनीष पांडे पण आपला रोल चांगला एकदम अतिशय निभावला आणि तेच कुठेतरी आपण बघितलं की दोनशे एकोणीस हा चेस अतिशय पूरक ठरतो दुबईच्या स्टेडियममध्ये, कारण मे बी तिकडे टू हंड्रेड वन सेवन्टीच्या वरती चेस असा मे बी जास्तीत जास्त म्हणजे कमी प्रमाणात होतो, त्याची प्रोबॅबिलिटी जास्त नसते या ठिकाणी आणि हेच आपल्याला कुठेतरी काल बघायला मिळालं.
येस बरोबर
त्यामुळे अप्रतिम जी ध्यास असं म्हणावं लागेल त्या टीमने घेतलेला आणि कुठेतरी चेंजेस त्या त्यांना करायचे होते, कारण do or die match होती आर एस आर एचसाठी नक्कीच.
खरंच.
आणि त्या ठिकाणी ते आपलं एकदम उत्कृष्टपणा आपण दाखवू शकले आणि हेच आपल्याला बघायला मिळाले एस आर एचच्या टीमकडून. आणि हीच एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट किंवा हीच एक कधी नेव्हर गिव्ह अपची जी थिंकिंग असते तीच कुठेतरी आपल्याला राजस्थानच्या टीम एस आर एचच्या टीमकडून बघायला मिळाली.
नक्कीच, म्हणजे रणनीती काल आखली होती हैदराबादने, काय आपल्याला करायचंय, आपल्या ओपनिंगला काय करायचंय आणि टॉम मुडी जो कोच आहे स्वतः त्यांचा, त्याने सगळी रणनीती आखली.
नक्कीच.
डेव्हिड वॉर्नर होता त्याच्यावर. मी राजा सामंत यांच्याकडे जाणार. राजा सामंत, तुम्ही काय सांगाल की दिल्ली कालच्या सामन्यात दिल्ली मागे पडलं असं आपण यावेळी सुद्धा म्हटलं की त्यांची फलंदाजी फक्त एक दोन खेळाडूवरच अवलंबून आहे, शिखर धवन किंवा श्रेयस अय्यरवर, बाकी तशी फलंदाजी काही होत नाहीये. आणि गोलंदाजी तर काल त्यांनी पीसच काढली अक्षरशः, म्हणजे अँड्रिज नॉर्चे आणि जो कागिसो रबाडा होता त्यांची गोलंदाजी काल निष्फळ ठरली. तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
रोहन, कसं आहे माहिती आहे, अनिकेत असो किंवा आपल्याबरोबर असणारा ओंकार असो किंवा वैयक्तिक सूत्रसंचालक या नात्यानं तू असो किंवा मी स्वतः राजा सामंत, आम्ही सुरुवातीपासून सांगतो की एकटा शिखर धवन दिल्लीला वारंवार जिंकून देऊ शकत नाही.
नक्कीच.
बरोबर.
कारण ज्या दिवशी तो अनलकी ठरेल ना त्या दिवशी पत्त्याचा बंगला कोसळणार तसा दिल्लीचा मनोरा फलंदाजीचा कोसळणार, असं आम्ही सुरुवातीच्या सदरापासूनच सांगतो आहोत. त्याकडे लक्ष देणं गरजेचं होतं, पण दिल्ली संघानं त्यातून बोध घेतलेला नाही आणि म्हणूनच काल त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आता दिल्ली संघाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी एका सेकंदात सांगून मोकळा होतो की दिल्ली म्हटल्यानंतर एक दिल्ली संस्थानाची कथा मला आठवली. लखोजी नावाचा एक शेतकरी राहत होता, त्याला पाच मुलगे होते. किती मुलगे? पाच मुलगे. एक डॉक्टर होता, एक इंजिनियर होता, एक पायलट होता आणि एक वैज्ञानिक होता. आणि त्याच्यातला एक जो होता ना तो डाका घालायचा. गावातले सगळे त्या लखोजीला सांगू लागले, अरे तुझी सगळी मुलं शिकलेली आहेत, क्वालिफाईड आहेत, पण तुझा जो मुलगा एक आहे ना तो घरात का ठेवतो? तर तो लखोजी म्हणाला, काय करू बाबा, त्याला घरात न को ठेवू तर काय करू, कारण तो एकटा कमवतो आणि बाकी सगळे बसून खातात. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, हे कथानक झालं, त्याच्यातील भावार्थ महत्वाचा आहे. जसा तो लखोजीचा डाका घालणारा मुलगा एकटा कमवायचा आणि बाकीचे सगळे बसून खायचे, तसं धावांवरती डाका फक्त दिल्ली संघाचा शिखर धवन घालायचा, बाकीचे सगळे बसून लौकिक मिरवायचे.
बरोबर.
आणि ज्या दिवशी त्या लखोजीच्या डाका घालणाऱ्या मुलगाला जकडबंद करण्यात आलं त्या दिवशी संपूर्ण लखोजीच्या कुटुंबाला उपासमारीची पाळी आली, अन्नासाठी तरसावं लागलं. तसंच काल हैदराबादच्या गोलंदाजांनी शिखर धवनला जकडबंद करून ठेवलं. त्यावेळी काय झालं, धावांची उपासमार उभी राहिली हो दिल्ली संघाच्या फलंदाजांसमोर, एका एका धावेसाठी तरसावं लागलं. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, ही कथानकं मी सादर करतो ना ती भाकड कथा नसतात.
नक्कीच.
काल, आज आणि उद्या त्याची दूरदृष्टी ठेवून मी सादरीकरण करतो आणि त्या सगळ्या गोष्टी सादरीकरण करताना त्या सत्यात उतरतात, कारण त्याला विचारांची धारा आहे.
बरोबर.
कारण विश्लेषण करताना ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगत असतो ना, लोकांना काहीतरी चांगली संकल्पना द्यायची असते, नाही तर इथे मी किस्से सुद्धा मारू मारू शकलो असतो, इथे काही मालवणी चुटकुले सुद्धा मी मारू शकलो असतो, परंतु त्याला विश्लेषण म्हटलं गेलं नसतं. समीक्षकांच्या दृष्टिकोनातून माझ्या मते त्याला विश्लेषण असं म्हटलं गेलं नसतं, तो टाइमपास फक्त राहिला असता. आणि गावकर सरांनी कोकण नाऊच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला संधी दिली. संधीचं सोनं केलं पाहिजे तर विचारधारा घेऊन ते विश्लेषण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे माझा प्रयत्न तसा राहिला आहे. आणि त्यामध्ये अनिकेत असो, ओंकार असो किंवा वैयक्तिक स्वतः रोहन तू असो, अतिशय सुंदर म्हणजे फुलं आपल्याकडे नाही, धागा आपल्याकडे नाही, आपल्याला हार बनवायचा आहे, त्याच्यामध्ये विचारांची पानं भरली पाहिजेत तर ती सुबकता सुंदर आणि सुबक दिसते. सांगायसारख्या गोष्टी भरपूर आहेत. कालच्या सामन्यामध्ये मी विश्लेषण करताना, रात्रीच्या सामन्याबद्दल सुद्धा विश्लेषण करताना मी असं म्हटलं होतं की दिल्ली संघासमोर विजयी मिळवायचं असेल तर दोन क्षेपणास्त्र निकामी केली पाहिजेत असं मी म्हटलं होतं. एक रबाडा आणि दुसरा नोकिया. ह्या दोघांसमोर तुम्ही ज्यावेळी त्यांच्या गोलंदाजीचा तुम्ही बिनधास्त आत्मविश्वासाने सामना करणार ना, त्यावेळी निश्चितच एक दबावाचं वातावरण निर्माण होणार.
बरोबर.
आणि त्याचं चिंतन हैदराबाद संघानं केलं. जसं महाभारताच्या युद्धामध्ये कर्णाकडे ब्रह्मास्त्र आहे हे कोणाला माहिती होतं? हे कृष्णाला माहिती होतं. म्हणून त्यांनी त्यावेळी कुरुक्षेत्रावरती फलंदाजीला कोणाला उतरलं? घटोत्कचाला.
नक्कीच.
त्यांनी त्रेधा तिरपट करून टाकली, कौरव सेनेची वाताहत झाली. त्यावेळी दुर्योधनानं याचना केली, मनात नसताना सुद्धा प्राण वाचवण्यासाठी त्यावेळी कर्णाला ते ब्रह्मास्त्र सोडावं लागलं. तिथे ब्रह्मास्त्र निकामी झालं, त्यावेळी पांडवांच्या विजयावरती शिक्कामोर्तब झालं. वस्तुस्थिती काल तीच होती की कृष्णनीती काम आली. वॉर्नरनं ठरवलंच होतं की ही दोन क्षेपणास्त्र निकामी करायची.
बरोबर.
मी त्या दिवशी वॉर्नर डेव्हिड किंगासो नावाच्या एका राजाची कथा मी या ठिकाणी सादर केली होती. त्याच्या मागे दुर्दैव हात धुवून लागलं होतं हो. ज्यावेळी हात धुवून लागलं त्यावेळी विजयी संपादन करण्यासाठी हिमांशू राजाने त्याच्यावरती आक्रमण केलं. पहिल्या फळीत त्याला माघारी परतावं लागलं, परंतु त्याच्या संघात म्हणजे त्याच्या सैन्यात, जसा वॉर्नरच्या संघात मनीष पांडे आहे ना, तसा त्याच्या सैन्यामध्ये लार्किंग्स नावाचा योद्धा होता. तो सागरासारखा उसळला आणि त्यांनी त्या हिमांशूला परतवून लावलं. नंतर डेव्हिड किंगासोने आपल्या सैन्याला पटवून सांगितलं स्वतःसहित की एकदा लार्किन्सनं विजय मिळवून दिलाय, प्रत्येक वेळी ते शक्य नाहीये, आपण चेतित झालं पाहिजे, आत्मविश्वास घेऊन मैदानात उतरलं पाहिजे, साधना केली पाहिजे, जिद्द चिकाटी याचा मिलाप घातला पाहिजे.
बरोबर.
आणि या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्या तसं ठासून त्यांनी आपल्या सैन्याला सांगितलं. नंतर ते रणभूमीवरती उतरले आणि त्यांनी हिमांशूला चारी मुंड्या चित केलं आणि विजय संपादन केला. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तसं ठणकावून सांगणं गरजेचं आहे डेव्हिड वॉर्नरने आपल्या फलंदाजांना. आणि वास्तव असं आहे, डेव्हिड वॉर्नरला त्या दिवशी पराभवाला सामोरं जावं लागलं. कोणाबरोबर? पंजाब बरोबर. त्यावेळी त्याला झोप लागली नाही. त्याच्या मार्गदर्शन गुरु म्हणून त्याला लाभलेले लक्ष्मण असो, आपला मुरलीधरन असो, टॉम मुडी असो, यांनी खडसावून सांगितलं असणार.
टॉम मूडी.
त्यावेळी त्यांनी ध्यास घेतला, पहाटेला त्याला स्वप्न पडलं असणार विजयाचं, आणि तो स्वप्न बघत राहिला नाही, साटकन उठला, फटकन कामाला लागला, चेतित झाला. त्याने आपल्या संघ साथीदारांना चेतित केलं, साधना केली, मेहनत केली नेट प्रॅक्टिस करताना, आणि फक्त विजय आणि विजय आणि विजय ह्याच्या पलीकडे त्याला काहीच दिसलं नाही. त्यामुळे ती मनीषा घेऊन तो मैदानात गेला आणि नंतर त्यांनी अनहोनी को होनी करवा के दिखवाया. सांगायचं तात्पर्य म्हणजे त्या दिवशीचा पराभव अज्ञातवासात गेलेल्या पांडवांची जशी स्थिती झाली ना तशी गती वॉर्नरच्या संघाची झाली, म्हणजे हैदराबाद संघाची झाली. नामुष्कीजनक पराभव होता तो पंजाब बरोबरचा, कारण विजय त्यांच्या तोंडातला हिसकावून घेतला गेला होता, बरोबर ना. पण पांडव जसे नाउमेद झाले नाहीत, त्यांना कृष्णानं चेतित केलं. त्यामुळे शामियानामध्ये विजयाच्या धुंदीत बसलेल्या दुर्योधनासमोर कधी त्यांनी आव्हान उभं केलं आणि विजयाचं इंद्रप्रस्थ उभं केलं ते समजलं सुद्धा नाही दुर्योधनाला. तसं विजयाचं इंद्रप्रस्थ चेतित झालेल्या हैदराबाद संघानं केलं वॉर्नरच्या नेतृत्वाखाली. त्याबद्दल त्यांची वावा करताना शब्द अपुरे पडतील. दिल्ली संघानं त्यातून बोध घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळी मनीष पांडे आपल्याला विजय मिळवून देऊ शकत नाही.
नक्कीच.
जसं वॉर्नरने आपल्या संघ साथीदारांना सांगितलं तसं कुठेतरी श्रेयस अय्यरनं आपल्या संघ साथीदारांना सांगणं गरजेचं आहे. रिकी पॉन्टिंग असो, प्रवीण आमरे असो किंवा मोहम्मद कैफ असो, यांनी ठासून सांगणं गरजेचं आहे. नाहीतर प्रत्येक वेळी तुम्हाला शिखर धवन विजय मिळवून देईल असे अशा मानसिकतेमध्ये जर दिल्ली संघ राहिला तर त्यांना बॅकफुटला जावं लागेल. काल ते चित्र स्पष्ट झालं, कारण जखडबंद हैदराबाद संघाच्या गोलंदाजांनी शिखर धवनला केलं. शिखर धवन माघारी परतला, त्यानंतर पत्त्याचा बंगला कोसळावा तसा दिल्ली संघ कोसळला. आणि सगळ्यात महत्वाची वावा केली पाहिजे म्हणजे एका गोष्टीची, गोलंदाजांची, कोणाच्या हैदराबाद संघाच्या गोलंदाजाची, त्यामध्ये राशिद खान असो, मी त्याचं बारसं केलंय, त्याला राशिद म्हणण्याऐवजी मी करामती खान असं म्हणेन, कारण अनेक विश्लेषकांनी त्याचं बारसं करून त्याला करामती खान हे नाव ठेवलंय. काय बोटांची नजाकत आहे, कारण प्रत्येक गोलंदाज गुगली टाकताना मनगटाचा वापर करतात, तो फक्त वापर करतो, तीन बोटांचा वापर करतो. आणि ती किमया, मी असं म्हणेन किमया गार ठरलाय सध्या तो. त्यामुळे जागतिक दर्जाच्या फलंदाजांना अक्षरशः आपल्या तालावरती तो नाचवतोय. काल तर त्यांनी चार ओव्हरमध्ये सात रन देऊन तीन विकेट गारद केले. इतकी अप्रतिम गोलंदाजी. मला खरोखरच सांगतो, त्याची वावा करताना शब्द, तो जर अफगाणिस्तान अफगाणिस्तान संघातून खेळला नसता आणि इतर संघातून खेळला असता आर्चर सारखा, तर निश्चित मुरलीधरन सारखे, शेन वॉर्न सारखे, अनिल कुंबळे सारखे, सकलेन सारखे त्यांनी विकेट बोर्डावरती लावले लावले असते, कारण तेवढी कल्पकता, तेवढी काबिलियत त्याच्याकडे नाही. त्याच्या बरोबरीनं संदीप शर्मा असो, किंवा नदीम असो, नटराजन असो, होल्डर असो किंवा विजय शंकर असो, यांनी सुद्धा तेवढ्याच तोलामोलाची गोलंदाजी केली आणि संयम, कल्पकता ह्या सगळ्याचा मिलाप प्रकर्षानं जाणवला, तो बघायला मिळाला, तो सुखद साक्षात्कार होता.
नक्कीच सर.
आणि त्यामुळे झालं काय, दिल्ली संघाची कोंडी झाली आणि त्या कोंडीतून बाहेर पडणं त्यांना अशक्यप्रिय होऊन गेलं आणि म्हणूनच चारी मुंड्या चीत झाला दिल्लीचा संघ, चारी मुंड्या चीत झाल्या. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितला, ह्या माफ करा, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या, याच्या अगोदर सुद्धा वारंवार सांगितल्या, आज सुद्धा सांगितल्या. त्यातून बोध घेणं दिल्ली संघानं गरजेचं आहे, जसा हैदराबाद संघानं बोध घेतला तसा.
बरोबर.
नाहीतर दिल्ली संघाचं या स्पर्धेत आव्हान टिकवण्याचं स्वप्न किंवा स्वप्न राहील. रोहन.
नक्कीच दिल्लीने आता काहीतरी मोठं कर्तबगारी करावी लागेल, कारण पुढचे दोन सामने त्यांचे आहेत जे आरसीबी बरोबर एक आहे आणि मुंबई बरोबर असेल, कारण या दोन्ही सामन्यात त्यांना जर जिंकला आलंच तरच या गुणतक्त्यात म्हणजे पहिल्या चार जण संघामध्ये ते थांबतील, नाहीतर त्यांना इथून सुद्धा काढता पाय घ्यावा लागेल असं एकंदरीत आहे. कारण चित्र पूर्ण स्पष्ट दिसतंय की फक्त फलंदाजी त्यांची थोडीशी काही जी शिखर धवन आणि श्रेयस अय्यरवर डिपेंड आहे. आणि काल जे हैदराबादने केलं ते कुठल्याही संघासोबत त्यांचं, कारण समोर जे कोच आहेत त्यांचे त्यांनी आता सांगणं त्यांना महत्वाचं ठरणार आहे काय करायचं आहे तुम्हाला. श्रेयस अय्यर आहे, जो ऋषभ पंत आहे तो आउट ऑफ फॉर्म चाललाय, पृथ्वी शॉ तर आउट ऑफ फॉर्म चाललाय, फक्त गोलंदाजी थोडीशी काहीशी मजबूत आहे त्याच्यावरच.
आणि रोहन, एक सेकंद तुला फक्त थांबवतो. काल मला तू अजिंक्य रहाणेबद्दल विचारलं होतं. रहाणे हा क्वालिटी बॅट्समन आहे, कारण भारतीय संघातला अविभाज्य घटक. ज्यावेळी भारतीय संघाचा डाव कोसळतो त्यावेळी ती बाजू लावून धरण्यासाठी रहाणे मैदानावरती येतो, त्याला अँब्युलन्स असं म्हटलं जातं, बरोबर आहे ना?
नक्कीच.
बरोबर.
परंतु झालं काय, मागच्या वर्ल्ड कप पासून आतापर्यंतचा लेखाजोखा घेतला ना, सातत्याने त्याला आत बाहेर करत आले, आत बाहेर करत आले. कारण विषय कसा आहे, त्याचा परिणाम त्याच्या गेमवरती झालेला आहे आणि तो बळीचा बकरा ठरलाय.
करेक्ट.
त्याला दोष देण्यात चुकीचं ठरेल.
नक्कीच सर.
कारण कसं आहे माहितीये, तुमच्या युवराज सिंगवरती शस्त्रक्रिया झाली, त्याला एक वर्ष संघाच्या बाहेर बसावं लागलं. सहा बॉला सहा षटकार मारणारा जागतिक दर्जा दर्जातील एक अव्वल दर्जाचा फलंदाज, ब्रॉडला त्यांनी सहा बॉलवरती सहा षटकार मारले होते वर्ल्ड कपला ट्वेंटी ट्वेंटी.
हो.
असा फलंदाज ज्यावेळी शस्त्रक्रिया झाली, एक वर्ष बाहेर राहिला, त्याच्या गेमवरती परिणाम झाला आणि नंतर तो भारतीय संघाच्या बाहेर गेला.
करेक्ट.
हे जिवंत उदाहरण आहे. मग अजिंक्य रहाणेची सुद्धा काबिलियत काय ती मला माहिती आहे, परंतु दुर्दैवाची गोष्ट त्याच्यासारख्या फलंदाजाला सातत्याने आतबाहेर आतबाहेर करत राहिले, त्याचा परिणाम त्याच्या फलंदाजीवरती झालाय. निश्चितच यातून तो लवकरात लवकर सावरेल, कारण सावरणं गरजेचं आहे, कारण भारतीय संघाचे दरवाजे त्याच्यासाठी खुले आहेत. कारण त्याच्यासारखा फलंदाज पाश्चात्य देशात ज्यावेळी आपण क्रिकेट खेळतो त्यावेळी आवश्यक असतं. कारण गंमत कशी आहे, त्याचं फुटवर्क चांगलं आहे, टायमिंग चांगलं आहे, प्लेसमेंट चांगलं आहे. फक्त दुर्दैव की त्याला संघातून सातत्याने आतबाहेर केलं जात आहे आणि त्याचा परिणाम आणि त्यामुळेच तो बळीचा बळीचा बकरा ठरत आहे
बरोबर.
नक्कीच सर.
रोहन. आणि दुसरी गोष्ट मी तुला आवर्जून एकच इथे सांगू शकतो की तू काल जसं सांगितलं होतं की I P L स्पर्धेमध्ये या पर्वात अनपेक्षित काही घडू शकतं, त्यामुळे कुठल्याही संघानं गाफील राहणं गरजेचं नाहीये.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजयाची धुंदी समजलं का आपल्याला जमिनीवरती घेऊन येऊ शकते हे सुद्धा तू सांगितलं होतं आणि ते काल दिल्ली संघाचा खेळ पाहिल्यानंतर सत्यात उतरलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरोबर.
रोहन.
नक्कीच. एकंदरीत कालच्या सामन्याबद्दल आपण बोललेलो आहोत, आज आपण जाणार आहोत आता. आज जो महत्वपूर्ण सामना आरसीबी आणि मुंबई या सामन्यामध्ये जो सामना जिंकणार आहे, जो संघ जिंकणार आहे तो प्ले ऑफ मधले पहिलं स्थान आज आपण निश्चित करणार आहे.
नक्कीच.
मुंबई जिंकेल की मराठमोळी मुंबई आहे आणि तिकडे एक साऊथची डिश म्हणजे आपण पाहावे लागेल. दक्षिण आणि उत्तरकडे दोन्ही संघ आहेत हे मुंबई आणि बेंगलोर. आरसीबी शक्यतो रोहित शर्मा आज कप्तानी करताना दिसून येणार नाही असं एकंदरीत आमच्या निदर्शनास आलेलं आहे, म्हणजे जी माहिती मिळते त्याप्रमाणे. पण विराट कोहलीची टीम सुद्धा तेवढीच अवजा एक प्रबळ दावेदार आहे I P एलचा आणि आजपर्यंत हंगामात जेवढी त्यांच्याकडे कामगिरी चांगली झाली नव्हती त्यापेक्षा या हंगामात त्यांची चांगली कामगिरी झालेली आहे. मी अनिकेतकडे, अनिकेत, काय एकंदरीत वाटतं तुला हा जो सामना होणार आहे त्या संदर्भात विराटचा प्लॅन काय असेल आणि रोहित शर्मा नसल्यामुळे किती उणीव त्याला भासेल आज मुंबई संघाला?
नक्कीच आपण बघितलं लास्टच्या मॅचमध्ये की कॅप्टन्सची थोडी जी कमी होती ती कुठेतरी आपल्याला बघायला मिळाली. आणि काल जी मुंबई जी मॅच जिंकू शकली असती, कारण वन नाईन्टी फाय जो टोटल होता चेस होता तो कुठेतरी डिफेंड करता येऊ शकला असता, कारण मुंबईच्या बॉलर्समध्ये ती कॅपॅसिटी आहे आपण बघतोय.
बरोबर.
पण तसं काल कुठे झाला नाही. काल जे व्हेरिएशन होते, बॉलर्सने अतिशय चांगली बॉलिंग केली, पण त्या त्याचबरोबर राजस्थानची पण चांगली बॅटिंग झाली आणि त्यामुळे कुठेतरी मॅच ती पलटली गेली. आणि इथेच कुठेतरी आता माझ्या मते मुंबईच्या बॉलर्सना एक थोडा कॉन्फिडन्स लो झाला आहे आणि तिकडनं त्यांना उभरून यायचं आहे आणि ते कुठेतरी त्यांना करावं लागेल. आणि नक्कीच मला स्पेशली वाटेल की मे बी जर ओपनिंग पार्टनरशिप जर त्यांनी ईशान किशन आणि जर क्विंटन डिकॉकची ठेवली तर कुठेतरी एक चांगलं कॉम्बिनेशन राहील, किंवा जर सौरभ तिवारीला जर ओपनिंगला पाठवलं तरी पण एक चालू शकतं.
बरोबर.
आणि जर ईशान किशन वन डाऊन आला किंवा ईशान किशन टू डाऊन आला तर त्यामुळे जर, आणि मला स्पेशली असं म्हणावं लागेल की हार्दिक पांड्या जो प्लेअर आहे त्याला कुठेतरी वर पाठवण्याची गरज आहे, कारण तो आता सध्या एक प्रॉपर बॅट्समन म्हणून आपण बघतोय, कारण तो एक आता ऑलराऊंडर सध्या बॉलिंग तो टाकत नाही आहे अनफिट असल्यामुळे.
बरोबर.
सो नक्कीच कुठेतरी मला वाटतंय की हार्दिक पांड्याला वर पाठवणं गरजेचं आहे, कारण रन रेट हा पॉईंट ऑफ व्ह्यू आपण बघितला तर ऑलरेडी मुंबईचा रन रेट सगळ्यात जास्त आहे, तरी पण त्यांना ऑलरेडी जे एफर्ट्स आहेत ते लावणं गरजेचं आहे, कारण मोमेंटम तुटलेला आहे. आणि जेव्हा मोमेंटम कुठेतरी तुटतो ना तेव्हा कुठेतरी टी टीम अंडर कॉन्फिडन्स जाते आणि कुठेतरी हरण्याचे चान्सेस जास्त असतात, आपण त्या गतीमध्ये नसतो आणि तो कॉन्फिडन्स कुठेतरी लो होतो, कारण ही प्रेशराईज मॅच आहे. जर हरलो तर ऑलरेडी मे बी बाहेर जाऊ शकायचे चान्सेस असू शकतात, कारण दिल्लीचं पण तेच झालं आहे, ऑलरेडी तीन मॅचेस हरलेले आहेत आणि कुठेतरी त्या दोनपैकी एक मॅच जिंकणं आवर्जूनच गरजेचं आहे, नाहीतर प्ले ऑफची जो स्वप्न आहे ते आता नक्कीच अधुरं राहील दिल्लीचा.
करेक्ट.
आणि त्यामुळे कुठेतरी ह्यांना एक, कारण आपण बघितलं की ज्या पुढच्या मॅचेस आहेत त्या कारण त्यांच्या आपापसात मॅचेस आहेत, त्यामुळे कुठेतरी जे चान्सेस आहेत ते जिंकण्याचे ह्या मॅचमध्ये अतिशय जास्तीत जास्त असले पाहिजेत प्रत्येक टीमकडून. कारण आपण बघितलं जर विराट कोहलीच्या टीमबद्दल म्हणावं लागेल तर नक्कीच एक चांगल्या लयमध्ये त्या दिसत आहेत, पण कुठेतरी त्यांची मिडल ऑर्डर आहे ती कुठेतरी आपल्याला जर सांभाळावी लागेल तर नक्कीच ते प्रयत्न करतील.
बरोबर.
नक्कीच जर ओव्हरसीज प्लेअर आपण बघितलं, क्रिस मॉरिस आहे, वॉशिंग्टन सुंदर आहे मिडल ऑर्डरमध्ये, पुन्हा एबी डिव्हिलियर्स आहे स्वतः, त्यामुळे कुठेतरी एक स्ट्रॉंग मिडल ऑर्डर या ठिकाणी बघायला मिळेल. आणि जर विराट कोहली जर या ठिकाणी टिकून राहिला, त्याने व्यवस्थित जी आपली रन मशीन आपण म्हणतो विराट कोहलीला, जो सिंगल डबल्सवर तो खेळ करतो कुठेतरी, त्यामुळे ज्या हिटिंग शॉट्स खेळण्याचा चान्सेस एबी डिव्हिलियर्सला मिळू शकतो. आणि जर आपण जर बॉलिंग बघितली तर नक्कीच नवदीप सयानी असेल, पुन्हा युजवेंद्र युजवेंद्र चहल आहे आणि त्यांनी चेंज केला यावेळी उसिर उडाला त्यांनी मे बी ते आणू शकतात या या मॅचमध्ये आणि त्यामुळे एक चांगली रायवरी आपल्याला बघायला मिळू शकेल.
बरोबर.
आणि स्पेशली मला म्हणावं लागेल की मुंबईच्या बॉलिंग ऑर्डरबद्दल तर नक्कीच बघायला गेलं तर मागच्या मॅचमध्ये जसप्रीत बुमराह आणि क्विंटन डिकॉकला थोडासा जरा महागात आपण बघत होतो, महागात पडलेले ते दोघे जण. पण नक्कीच कुठेतरी या ठिकाणी ते एक त्यांचा एक ठीक आहे, कुठेतरी आपण म्हणतो की फॉर्म एक असा आहे, फॉर्म कुठेतरी इकडे तिकडे होऊ शकतो, पण क्लास जो आहे तो नक्कीच परमनंट राहील आणि त्यामुळे चांगली अतिशय बॉलिंग ते या ठिकाणी करून येतील.
बरोबर. क्लास परमनंट.
आणि जी तयारी असेल प्रत्येक जे वीक पॉईंट असतील प्रत्येक बॅट्समनचे ते कुठेतरी आपल्याला बघायला मिळेल. राहुल चहर वर्सेस विराट कोहली माझ्या मते या ठिकाणी बघायला मिळेल, कारण विराट कोहली थोडा स्पिनला मध्ये मध्ये प्रॉब्लेम करतो आणि जर बुमराची अतिशय परफेक्ट यायला यॉर्कर पडले तर नक्कीच आर सी बीला एक चॅलेंज राहील, त्यामुळे नक्कीच एक चांगली ड्रायव्हर आपल्याला बघायला मिळेल.
नक्कीच आरसीबी साठी महत्वाची ठरेल ती त्यांची ओपनिंग पेअर जी असेल देवदत्त पडिक्कल आणि ॲरॉन ॲरॉन फिंच कडून तशी धावा होत नाहीयेत, पण जो विराट कोहलीने विश्वास जो दाखवला आजपर्यंत त्याच्या, कारण तो एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचा कप्तान आहे ऑस्ट्रेलियन संघाचा, टी ट्वेंटीचा आणि वन डेचा सुद्धा. त्यामुळे एकंदरीत ॲरॉन फिंच बद्दल मोठ्या ज्या दिलासा आपण काय म्हणावं आज त्याच्या बॅटिंग बद्दल हे राजा सामंत म्हणतील. राजा सामंत, मला सांगाल की ॲरॉन फिंचची बॅटिंग होणं महत्वाचं ठरणार आहे, त्या व्यतिरिक्त आरसीबीचा पारडं जड वाटतं का तुम्हाला एकंदरीत या सामन्यात?
ॲरॉन फिंचची बॅटिंग आज होणं गरजेचं आहे, कारण तो जागतिक क्रिकेटमध्ये दहशत निर्माण करणारा फलंदाज आहे.
नक्कीच.
तो जर मैदानावरती राहिला तर त्याला चेंडू कसा टाकावा असा प्रश्न उभा राहू शकतो मुंबईच्या गोलंदाजांसमोर, कारण त्याच्याकडे टायमिंग आहे, फुटवर्क आहे, प्लेसमेंट आहे, शरीराचं संतुलन चांगलं आणि मोठा ध्यास घेतलेला खेळाडू आहे. फक्त दुर्दैव त्याच्या हात धुवून मागे लागलेला आहे. मोठ्या मोठ्या फलंदाजांच्या बाबतीत हे सातत्याने पाहायला मिळतं. त्याचा उल्लेख पुन्हा या ठिकाणी मला करावासा वाटला. परंतु आजच्या सामन्यामध्ये मात्र त्याला अस्तित्वाची लढाई जिंकावीच लागेल आणि आपली कर्तबगारी सिद्ध करण्यासाठी मैदानावरती पाऊल टाकावं लागेल. आणि त्यांनी जर आपल्या फलंदाजीच्या रूपात कर्तृत्वाचा चेक वटवला तर दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल.
नक्कीच.
पडिक्कलला सुद्धा तेवढीच ताकदीनं फलंदाजी करावी लागेल, कारण त्याच्याकडून सुद्धा फार मोठ्या अपेक्षा आहे.
बरोबर.
सुरुवातीला त्यांनी सुंदर फलंदाजीचं योगदान दिलं, अनिकेतने अनेक वेळा उल्लेख त्याचा केला, पण मागच्या दोन सामन्यामध्ये त्याचं सातत्य थोडंसं कुठेतरी हरवलं असं मला वाटतंय. जर सुरुवातीला ही जोडी जमली तर विराट कोहली अजून थोडासा खुलून फलंदाजी करू शकतो. खाली डिव्हिलियर्स आहे, इतर सगळे तरुण दमाचे फलंदाज आहेत, चांगलं समीकरण जुळून येऊ शकतं आणि एक धावांचा मनोरा उभा राहू शकतो. पण तितकीच जबाबदारीनं गोलंदाजी करावी लागेल. नवदीप सैनी असो किंवा चहल असो किंवा उडाना असो किंवा त्याच्याबरोबरचे इतर सगळे गोलंदाज आहेत, त्यांना त्यांना सुद्धा टिचून कल्पकतेनं गोलंदाजी करावी लागेल, कारण त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. कारण समोर फलंदाज आहेत ते मुंबई संघाचे, पहिल्या क्रमांकावारीपासून शेवटच्या क्रमवारीपर्यंत एकापेक्षा एक दर्जेदार खेळाडू फलंदाजाच्या रूपात त्यांच्या संघामध्ये समावलेले आहेत. कुठलाही फलंदाज कुठल्याही क्रमांकाला येऊन घणाघाती फलंदाजी करण्याची ताकद राखू शकतो. आजच्या घडीला मुंबई संघाची फलंदाजी कागदावर जितकी मजबूत दिसते ना तितकी सत्यात उतरते. त्यामुळे या गोलंदाजांना चतुर बनून गोलंदाजी करावी लागेल आणि तशी जर गोलंदाजी झाली तर मुंबई संघाची कोंडी निश्चित होऊ शकते. आता कसं आहे माहिती आहे, तिन्ही फॉर्मॅटमध्ये लौकिक प्रस्थापित केलेला कर्णधार हा विराट कोहली आहे. त्याच्याकडे प्रदीर्घ अनुभव आहे, कारण सौरभ गांगुली असो किंवा आपला धोनी असो, ह्या मोठ्या वृक्षाच्या छायेखाली तो वावरलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे कसं आहे माहिती आहे, त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व, कल्पकता ह्या सगळ्या गोष्टी त्याने आजमावलेल्या आहेत, त्यातून तो घडलेला आहे. आणि ते एक अनुभवाचं गाईड त्याच्याकडे असल्यामुळे प्रत्येक सामन्यात ते अनुभवाचं गाईड त्याला उपयोगी ठरतं आणि त्यातून एक नवीन नवीन संकल्पना तो अस्तित्वात आणतो आणि विजयी पथावरती आपल्या संघाला नेण्याचा सदैव प्रयत्न करत असतो. आजही त्याप्रमाणे एक संकल्पना तो ठेवील, विजयाच्या समीप जाण्याची, विजयावरती शिक्कामोर्तब करण्याची आणि त्या अनुषंगाने मोर्चे मोर्चे बांधणी करेल आणि त्याचा अनुभव उपयोगी ठरेल आपल्या संघाला.
नक्कीच.
फक्त त्यांनी जी संकल्पना ठेवली आहे त्या संकल्पनेप्रमाणे सत्यात उतरवण्यासाठी ती संकल्पना ध्यास घेऊन मैदानात उतरणं गरजेचं आहे बेंगलोर संघाच्या इतर फलंदाजांनी आणि गोलंदाजांनी.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोहित शर्माचं कर्णधारपद. आज रोहित शर्मा खेळणार की न खेळणार हा मोठा प्रश्न आहे. कसं असतं माहिती आहे, आपल्या भारतीय संघामध्ये अनेक खेळाडू आपल्या पा आपल्याला पाहायला मिळाले. सुनील गावस्कर असो, सचिन तेंडुलकर असो, अशी कितीतरी नावं मी घेईन, दिलीप वेंगसरकर असो, हे जागतिक क्रिकेटमध्ये दहशत निर्माण करणारे फलंदाज, म्हणजे मी सॅल्यूट ठोकतो त्यांच्या कर्तबगारीला. त्यांनी एखादं भाकीत केलं तर ते सत्यात उतरणार. परंतु विषय कसा आहे, जेवढे मोठे खेळाडू होते ना, पण कर्णधाराच्या बाबतीत तो पैलू त्यांच्याकडे नव्हता. कर्णधाराच्या बाबतीत जर मला कोणी विचारलं तर सुनील गावस्कर पेक्षाही लाजवाब कर्णधारपद केलं कपिल देवनं, बरोबर आहे ना.
नक्कीच.
दिलीप वेंगसरकर पेक्षा कल्प कल्पक बुद्धीचा कर्णधार भारतीय संघाला मिळाला असता हा रवी शास्त्रीच्या रूपात, कारण त्याच्याकडे ती कल्पकता होती. दुसरी गोष्ट, सचिन तेंडुलकर पेक्षाही प्रगल्भता आणि कल्पकता जी होती ती सौरभ गांगुलीकडे. म्हणून सचिन तेंडुलकर असताना सुद्धा कर्णधाराचा पैलू गांगुलीचा उठून दिसला आणि त्यांनी जागतिक क्रिकेटमध्ये भारतीय संघाला एक अढळ स्थान निर्माण करून दिलं. त्याच्या अगोदर नवाब पतौडी असो, अजित वाडेकर असो, हे सुद्धा धुरंधर कर्णधार होऊन गेले. अलीकडच्या काळात सातत्याने सांगाय सांगायचं झालं तर धोनीनंतर प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते विराट कोहलीचं, आणि तशीच परंपरा अबाधित राखण्याची कुवत आहे, कल्पकता आहे, डेअरिंग आहे, ज्याला हिंदी भाषेत दिलेरी असं म्हणतात, ते रोहित शर्माकडे दिसतं.
नक्कीच सर.
बरोबर.
कारण कसं आहे माहितीये, आपल्याला गायक दिसतो, बहारदार पल्लेदार गायकी करणारा गायक दिसतो. अथक तपश्चर्या, साधना आणि परिश्रम घेतल्यानंतर गायक तयार होतो, संगीतकार तयार होत नाही, तो जन्माला यावा लागतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, फलंदाजी किंवा गोलंदाजी अथक परिश्रम, अथक साधनेनं आपल्याला विकसित झालेली दिसते, परंतु कर्णधार हा तयार होत नाही, तो जन्माला यावा लागतो. मला वाटतं ही सगळी माणसं जी आहेत ना, नवाब पतौडी असो, अजित वाडेकर असो, कपिल देव असो, की त्याच्यानंतर रवी शास्त्री असो, किंवा सौरभ गांगुली असो, किंवा महेंद्रसिंग धोनी असो, किंवा विराट कोहली असो, किंवा आता रोहित शर्माचं नाव, हे कर्णधार कर्णधार पद भूषवण्यासाठी लागणारी कल्पकता, त्या कल्पकतेचा पैलू घेऊनच जन्माला आलेली असावीत.
नक्कीच सर.
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जे योगदान कर्णधार म्हणून रोहित शर्मा देऊ शकतो ते योगदान पोलार्ड तितक्या ताकदीनं देऊ शकत नाही, तेवढा दर्जा सिद्ध करू शकत नाही, कारण तेवढा त्याच्याकडे प्रदीर्घ अनुभव नाहीये.
बरोबर.
कारण टी ट्वेंटीचा अनुभव सोडला तर पन्नास ओव्हरच्या षटकाच्या सामन्यात त्याची कर्तबगारी तेवढी लौकिकाला साजेशी अशी
नाही.
नक्कीच सर.
नाहीये. टेस्ट मॅच मध्ये तर त्याचा चेक कर्तृत्वाचा बाउन्स झालेला आहे. फक्त विषय कसा आहे माहिती आहे, आता रोहित शर्मा नसल्यामुळे उत्तराधिकारी म्हणून त्याच्याकडे ती धुरा सुपूर सुपूर्द करण्यात
त्यापेक्षा क्विंटन डिकॉक जो आहे त्याच्याकडे द्यायला शकतात,
नक्कीच.
आली आहे. पण त्याच्याऐवजी डिकॉककडे जर दिलं असतं तर निश्चितच माझं असं म्हणणं आहे, इंग्लंड संघाच्या माध्यमातून इंग्लंड संघाच्या माध्यमातून जसे अनेक धुरंधर कर्णधार होऊन गेले, जसे ऑस्ट्रेलिया संघाच्या माध्यमातून अनेक धुर धुरंधर कर्णधार होऊन गेले,
कारण तो कॅप्टन आहे आफ्रिकाचा.
नक्कीच.
पाकिस्तान संघाच्या माध्यमातून अनेक धुरंधर कर्णधार होऊन गेले, भारत असो, श्रीलंका असो, बांगलादेश असो, ह्या संघाच्या माध्यमातून जेवढे धुरंधर कर्णधार होऊन गेले त्याच्यात इंग्लंड संघाचं प्रतिनिधित्व अनेकांनी केलं, ऑस्ट्रेलिया संघाचं प्रतिनिधित्व अनेकांनी केलं, भारतीय संघाचं प्रतिनिधित्व कर्णधार म्हणून अनेकांनी केलं. तसं साऊथ आफ्रिका संघाचं प्रतिनिधित्व करताना जे दिग्गज कर्णधार होऊन गेले त्या कर्णधाराच्या मांदियाळीमध्ये या ठिकाणी डिकॉकचं नाव घेतलं जातं.
नक्कीच
नक्कीच सर.
बरोबर आहे ना अनिकेत?
नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
कारण माझं कसं आहे, मी काल, आज आणि उद्या ह्या सगळ्या गोष्टी संकल्पनेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो. प्रगल्भ कल्पकता जी पाहिजे ती डिकॉककडे नाही. म्हणजे पोलार्डपेक्षाही तो पैलू अतिशय सहज, सोप्या, सुलभतेनं तुम्हाला मैदानावरती रिझल्ट देताना दिसला असता.
नक्कीच.
परंतु असू दे, आता नेतृत्व हे पोलार्डकडे दिलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती जास्त बोलण्यात मी असं म्हणतो उचित वाटणार नाही.
नक्कीच सर.
त्याहीपेक्षा माझं असं म्हणणं आहे, डिकॉक असो, रोहित शर्मा असो, यांच्याबरोबर राहून जास्तीत जास्त चर्चा केली पाहिजे आणि चर्चेतून जे फलित निघणार ते फलित सत्यात उतरवण्यासाठी पोलार्डला आपल्या संघाला घेऊन हाताळावं लागेल.
तेच.
आणि तसं जर झालं तर सहज, सोपं, सुलभ होईल, नाहीतर मात्र अवघड जाग्यावरचं दुखणं होऊ शकतं. कारण समोर कर्णधार आहे तो कल्पक बुद्धीचा, तिन्ही फॉर्मॅटमध्ये लौकिक प्रस्थापित केलेला विराट कोहली.
नक्कीच.
कोहली.
माझं असं म्हणणं आहे, दोन्ही संघ तुल्यबळ आहे. बेंगलोर संघाच्या दृष्टिकोनातून आजचा सामना अतिशय महत्वाचा आहे. स्पर्धेतलं पुढचं स्थान सुख सुखकर करण्यासाठी किंवा निश्चित करण्यासाठी आणि मुंबई संघाला सुद्धा आपली मक्तेदारी सिद्ध करण्यासाठी प्रतिष्ठेची लढाई असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निश्चितच सामना अटीतटीचा व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे याहीपेक्षा चांगलं विश्लेषण उद्या करता येईल, परंतु सामना असा झाला पाहिजे, हार जीत नाण्याच्या दोन बाजू आहे, परंतु जरी पराभूत एखादा संघ झाला, दोघांपैकी एक पराभूत होणार, परंतु त्यांनी ॲव्हरेज राखण्यासाठी दर्जा सिद्ध करणारा खेळ करणं गरजेचं आहे.
नक्कीच. बरोबर.
जर एकतर्फी पराभव जर त्यांनी स्वीकारला तर ते न सांगताच बॅकफूटवरती जातील आणि नंतर पुढचं क्रिकेट या I P एल स्पर्धेमधलं थोडंसं विस्कळीत, थोडंसं माफ करा, मी असं म्हणेन की ध्येयापासून ध्येयापासून त्यांना दूर राहावं लागेल असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
समीकरण समीकरण बरोबर. बरोबर.
रोहन,
नक्कीच आज जो सामना होणार आहे आरसीबी आणि मुंबई यांच्यात महत्वाचा सामना ठरेल, कारण पोलार्ड कॅप्टनशिप करतोय. राजा सामंत म्हणाले की आता ॲज पर क्विंटन डिकॉक चांगला कॅप्टन होता, परंतु विराट कोहली हा तिन्ही क्षेत्रात म्हणजे टी ट्वेंटी कसोटी असो किंवा <clears throat> one day असो, या तिन्ही क्षेत्रात तो प्रगल्भ कप्तान म्हणून ओळखला जातो आणि त्याचं जे चॅलेंज असेल ते मुंबईला हाताळणं कठीण आहे. आणि कारण एकंदरीत मुंबई जो मुंबईच्या सामन्या आजपर्यंत विराट कोहलीचा फॉर्म चांगला आहे आणि त्याच्याबरोबर एबी डिव्हिलियर्स हा सुद्धा फॉर्ममध्ये असल्यामुळे हा जो सामना होणार आहे नक्की एकंदरीत प्रेक्षकांसाठी आपल्या नक्कीच महत्वाचा ठरणार आहे आणि एक नवीन उत्कंठा नक्कीच असेल, कारण दोन्ही संघांसाठी हा सामना महत्वाचा आहे. प्ले ऑफ मधलं स्थान पक्क होणार आहे. एकंदरीत उद्या याच वेळी आपण आज जो सामना होणार आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. काय एकंदरीत कोण जिंकतंय, राजा सामंत असतील माझ्याबरोबर आणि अनिकेत सावंत सुद्धा असतील या संदर्भात. आपण आता इथेच थांबतोय, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं अग्रगण्य चॅनल kokan now.
धन्यवाद.
धन्यवाद.